Jai jay raghuvir samarth. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत. समर्थांना नमस्कार करून आजच्या सुंदर व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, राजमहालामध्ये तर कौरव राहत होते आणि वनवास तर पांडवांनीच भोगला होता. राजपाट तर कंसाजवळ होता आणि जेलमध्ये तर श्रीकृष्णांनी जन्म घेतला होता. सोन्याची लंका, पुष्पक विमान हे सगळं रावणाजवळ होतं आणि श्रीरामाने तर वनवासच पाहिला होता. सत्याबरोबर प्रत्येक वेळी संघर्ष असतोच आणि देवाला सुद्धा संघर्ष करावाच लागला आहे आणि आपण तर एक मनुष्य आहोत. मित्रांनो, यश मिळवायचं असेल तर नशिबापेक्षा मेहनतीवर विश्वास ठेवा. सत्य कायम पाण्यात पडलेल्या एक थेंब तेलासारखे असते. कितीही असत्याचे पाणी त्यावर टाकत राहिलं तरीही ते पाण्याच्या वरच नेहमी तरंगत असते. मित्रांनो, जेव्हा लोक अशिक्षित होते तेव्हा परिवार एकत्र होता, परंतु आज तुटलेल्या परिवारांमध्ये जास्त करून शिकलेले आणि सवरलेलेच लोक दिसतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जी गोष्ट तुम्ही कमवू शकता ती गोष्ट दुसऱ्यांकडून मागणे बंद करा. भलेही तुमच्याजवळ सर्व प्रकारच्या डिग्री असतील, परंतु जर तुम्ही आपल्या माणसांचे डोळे वाचू शकले नाहीत तर तुम्ही अजूनही अशिक्षित आहात. कडुलिंबाच्या पानांना तुम्ही कितीही दह्यात किंवा साखरेत मिसळलं तरीही ते पान कडूच राहणार आहे. तसेच दुष्ट व्यक्तीला तुम्ही कितीही ज्ञान दिलं तरीही ती लोक त्यांची दुष्टता कधीही सोडणारे नाहीत. कोणी आपला अपमान केला किंवा आपल्याला नाकारलं तर त्यापासून लांब जाण्यापेक्षा त्याच्या समोर राहून काहीतरी असं करायचं की आपला अपमान करून तो माणूस कायमचा पछतावा करेल. मित्रांनो, आपल्याला पॉवरफुल बनायचं आहे, यासाठी नाही की आपण कोणावर दबाव टाकू, पण यासाठी की कोणी आपल्यावर दबाव टाकू शकणार नाही. ज्या दिवशी तुमची सही ऑटोग्राफ बनेल त्या दिवशी समजून घ्या तुम्ही एक सफल व्यक्ती झाला आहात. दुसऱ्यांच्या चुकांमधून शिका, कारण प्रत्येक गोष्ट स्वतःच्या चुकांमधून शिकण्याचा वेळ हा कोणाकडेच नसतो.
मित्रांनो, खोटारडा व्यक्ती मोठा आवाज करून खऱ्या व्यक्तीला शांत करू शकतो, परंतु खऱ्या व्यक्तीचं मौन खोट्या व्यक्तीच्या आवाजापेक्षा जास्त प्रभावशाली असतं. वेळापेक्षा जास्त आपला आणि परका कोणीच नसतो, कारण जेव्हा वेळ आपला असतो तेव्हा सर्वच आपले असतात आणि जेव्हा वेळ परका असतो तेव्हा सगळेच परके असतात. मित्रांनो, आपल्या आयुष्यात अडचणी उगाचच येत नाही, त्यांचे येणे आपल्या आयुष्यात एक इशारा असतो की आपल्या जीवनात आपल्याला काहीतरी बदल करणं गरजेचं आहे. एक क्षण एक दिवस बदलू शकतो आणि एक दिवस एक जीवन बदलू शकतो आणि एक जीवन या पूर्ण जगाला बदलू शकते. मित्रांनो, शब्दांनाही चव असते. दुसऱ्यांना त्याची चव चाखवण्याआधी स्वतःच त्याची चव घेऊन पाहिली पाहिजे. जसे सुख कायम नसते तसेच दुःखही कायम नसते, त्यामुळे वाईट वेळात कायम संयम ठेवा. मित्रांनो, जेव्हा लोक तुम्हाला एखादा निर्णय घेण्यापासून मागे खेचत असतील तेव्हा स्वतःच्या मनाला सांगा की मी गर्दीपेक्षा वेगळा विचार करत आहे. कधीही कोणा गरीबाला कमी लेखू नका, कारण कोणाची वेळ बदलायला वेळ लागत नाही. जीवनात शांती पाहिजे असेल तर दुसऱ्यांच्या तक्रारी करण्यापेक्षा हे सोपं आहे की तुम्ही स्वतःलाच बदला, कारण काटे टोचू नये म्हणून संपूर्ण जगभर चटई अंथरण्यापेक्षा चप्पल घालून चालणे खूप सोपं आहे. मित्रांनो, काही गोष्टी करण्याचे खोटे नाटक करून आपण दुसऱ्यांना नाही तर स्वतःलाच फसवत असतो, कारण आपल्या अंतर्मनाला खरी गोष्ट माहिती असते आणि त्यामुळेच स्वतःच्या मनाशी इमानदार राहा आणि योग्य दिशेने काम करा. एका स्त्रीला कधीच कमी समजू नका, कारण स्त्री एक अशी व्यक्ती आहे की तिने जर साथ दिली तर भिकाऱ्याला सुद्धा राजा बनवते आणि जर बदला घ्यायचा म्हणलं तर राजमहालाला सुद्धा ती झोपडी बनवू शकते. कोणत्याही व्यक्तीची सहनशीलता एक खेचलेल्या धाग्याप्रमाणे असते. एका प्रमाणाबाहेर जर ती खेचली तर धागा तुटणे हे निश्चित आहे. मित्रांनो, प्रकाश पाहण्यासाठी डोळे तुम्हालाच उघडावे लागतात. फक्त सूर्य चमकल्याने उजेड होत नाही. तसंच सफल होण्यासाठी चांगल्या मित्रांची गरज असते, परंतु खूप जास्त सफल होण्यासाठी चांगल्या शत्रूंची गरज असते. माणसाची एक चूक आहे, तो दुसऱ्याचे पन्नास टक्के ऐकतो, पंचवीस टक्के समजून घेतो झिरो टक्के विचार करतो आणि दोनशे टक्के प्रतिक्रिया करतो. मित्रांनो, चांगलेपणा आपल्यात नाही तर आपल्याला पाहणाऱ्यांमध्ये असतो. कारण असे कसे शक्य आहे की एकच व्यक्ती काही लोकांना खूप चुकीचा वाटतो, परंतु तोच व्यक्ती काही लोकांना खूप समजदार वाटतो. मजबूत व्यक्तीकडे पाहून लोकांना वाटते की हा तुटत कसा नाही, परंतु लोकांना हे माहीत नसतं की तुटल्यामुळेच हा व्यक्ती इतका मजबूत झालेला आहे. मित्रांनो, लोकांच्या बोलण्यात असलेला गोडवा यावरून आपण कधीच लोकांचं मन ओळखू शकत नाही. कारण मोराला पाहून कोणाला वाटेल की मोर साप पण खातो. आयुष्यात दुःख जरी असले तरीही कोणाच्या समोर ते दुःख व्यक्त करू नका, कारण मित्रांनो, आपल्याला तमाशा होऊ द्यायचा नाही. हे कलियुग चालू आहे, म्हणून हा विचार मनातून काढून टाका की विना मतलब कोणीच आपल्या बरोबर नातं ठेवेल. आपल्याजवळ जरूर काहीतरी अशी गोष्ट सांभाळून ठेवा की ती मिळवण्यासाठी लोक तुमच्या बरोबर जोडलेले राहतील. स्वतःला रिकामं होऊ देऊ नका, कारण लोक रिकाम्या वस्तूंना कचऱ्याच्या डब्यात फेकून देतात. मित्रांनो, जर तुम्ही कोणासोबत चांगलं करत असाल तर त्याचा कायम उल्लेख करू नका, कारण असं केल्यामुळे तुमच्या चांगुलपणाला काहीच अर्थ राहत नाही. मित्रांनो, संघर्ष आपल्याला जरूर थकवतो, परंतु आपल्याला सुंदर आणि मनातून मजबूत देखील बनवतो. सूर्य हळूहळू उगवतो आणि जगाला प्रकाशित करतो, तसंच जो व्यक्ती संयमाने आणि धीराने पुढे जातो तो एक दिवस नक्कीच आपले नशीब बदलतो. मित्रांनो, तुमच्या दुःखांचं समाधान फक्त तुम्हाला शोधावं लागेल, कारण आजच्या जगात कोणाच्या दुसऱ्यांच्या दुःखांना ऐकणारे आणि समजणारे व्यक्ती खूप दुर्बल आहेत. पैसा कमावणे का जरुरी आहे? बिना खाता झोपलं तर कळेल की पैसा कमावणं का जरुरी आहे. बहिणीच्या लग्नात वडिलांना रडताना पाहिलं तर आपल्याला कळेल पैसा कमावणं का जरुरी आहे. वडिलांना सुट्टीच्या दिवशी पण काम करताना पाहिलं तर आपल्याला कळेल की पैसा का जरुरी आहे. मित्रांनो, ताकद आणि पैसा आयुष्याचे फळ आहे, परंतु परिवार आणि मित्र आयुष्याचे मूळ आहे.
झाड फळाविना जगू शकते, परंतु मूळ नसेल तर झाड सुद्धा उभे राहू शकत नाही. आयुष्यामध्ये मागे पाहिलं तर आपल्याला अनुभव मिळेल, पुढे पाहिलं तर आपल्याला उमेद मिळेल आणि आजूबाजूला पाहिलं तर सत्य दिसेल, परंतु आपल्या स्वतःमध्ये पाहिलं तर परमात्मा दिसेल, आत्मविश्वास दिसेल. मित्रांनो, हे जग गरजेच्या नियमावर चालतं. लोक थंडीमध्ये ज्या सूर्याची वाट पाहत असतात त्या सूर्याचा उन्हाळ्यामध्ये ते तिरस्कार करतात. तुमची किंमत तेव्हाच होते जेव्हा तुमची गरज असते. मित्रांनो, कधी कधी आपण चुकीचे नसतो, परंतु आपल्याजवळ ते शब्द नसतात जे आपण बरोबर असल्याचा पुरावा देतात. चांगलं जीवन जगण्यासाठी आपण जीवन जगणंच विसरून गेलो आहोत. मित्रांनो, कधीतरी एकट्याने बसून थोडासा विचार करा आणि चिंता करा की आपण नसल्यावर कोणाला सगळ्यात जास्त फरक पडेल आणि ज्याला फरक पडत असेल त्यासाठी जगा. बाकी सगळ्यांना त्यांच्या नशिबावर सोडा आणि विश्वास ठेवा. असं केल्यामुळे तुमचे जीवन सुखाचे होईल. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.